मनपा प्र क्रमांक 23 दिनांक 27/7/2024 रोजी 11 वाजता आमदार सौ प्राध्यापक देवयानी सुहास फरांदे यांच्या विशेष निधीतून सामाजिक सभागृहाचं बांधकाम करणं, रक्कम रुपये 75 लाख भूमिपूजन सोहळ्यासाठी देण्यात आला. ठिकाण वैकुंठ अपार्टमेंट जवळ गणेशबाबा मंदिर समोर भाऊसाहेब हिरेनगर नाशिक येथे हा भूमिपूजन सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी परिसरातील ज्येष्ठ नागरिक तसेच प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आणि समाजसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार याप्रसंगी ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून परिसरातील विविध प्रकारच्या समस्या आमदार देवयानी फरांदे यांच्या माध्यमातून सोडण्यात आल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. याप्रसंगी सतीश नाना कुलकर्णी, माजी महापौर चंद्रकांत खोडे, माजी नगरसेवक सौ रुपालीताई निकुळे, माजी नगरसेविका सौ शाईन मिर्झाताई, माजी नगरसेविका, तसेच युवा नेते अजिंक्य सुहास फरांदे, वैभव कुलकर्णी, निकुळे सर, संध्याताई कुलकर्णी यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक व माहिती दिली. त्याचबरोबर योगेश म्हस्के भाऊ, आवटे काका, घुगे सर, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॉन्ट्रॅक्टर यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर संकेत दरवडे, आदित्य लबडे, महेश आहेर, त्याचबरोबर परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी नारळ फोडून व त्याचबरोबर भूमिपूजन करण्यात आलं. त्याचबरोबर अल्पोपहाराचा हा या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
आमच्या नाशिक मध्यच्या धडाडीचे आमदार, कार्यक्षम आमदार माननीय देवयानी ताई फरांदे यांच्या निधीतनं बरेचसे असे नाशिकमध्ये या मतदारसंघात कामं झालेले आहेत. त्यात आमच्या प्रभागातील भाऊसाहेब हिरेनगर येथील सामाजिक सभागृह 75 लाख रुपयाचा भरघोस निधी देऊन आमच्या ज्येष्ठ मंडळ आणि महिला मंडळाच्या मागणीस्तव मॅडमने ते सभागृहाचा निधी दिलेला आहे आणि आज त्याचा भूमिपूजन सोहळा देखील मोठ्या उत्साहात अशोका मार्ग हिरेनगर परिसरात साजरा करण्यात आलेला आहे. माननीय देवयानीताई फरांदे या ज्यावेळेस आमदार झाले तेव्हापासून त्यांनी नाशिक मध्य मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कामं केलेली आहेत. त्यात मेन जे काम आहेत त्यात आपले अशोका मार्ग परिसरातील 30 मीटरचा DP रस्ता आहे. त्यासाठी सतीश नाना कुलकर्णी महापौर, आमचे चारी नगरसेवक आणि देवयानी फरांदे यांचा खूप सिंहाचा वाटा आहे. त्यानंतर आमच्या प्रभागात विनयनगर, दीपालीनगर परिसरामध्ये अद्ययावत असं नाशिक शहरातील वाखाणण्याजोगं असं उद्यान 6 कोटी रुपये खर्चून मॅडमच्या निधीतनं आता 2 दिवसापूर्वीच त्याचं उद्घाटन झालेलं आहे. तसंच भाभानगर परिसरामध्ये खास गोरगरीब महिलांसाठी अद्ययावत असं AC रुग्णालय मॅडमच्या निधीतनं साकारत आहे, त्याचंही उद्घाटन थोड्या दिवसात होणार आहे. असे मोठमोठे प्रकल्प माननीय देवयानीताई फरांदे यांच्या माध्यमातून नाशिकमध्येला होत आहे. धन्यवाद.
कार्यक्षम आमदार देवयानीताई फरांदे यांच्या माध्यमातून 75 लाखाचं सामाजिक सभागृह हिरेनगर इथे होत आहे. त्यांच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून अनेक लोकोपयोगी आणि समाजोपयोगी कामं ह्या मतदारसंघामध्ये होत आहेत. तसेच माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या माध्यमातून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न सातत्याने सुरू आहे. हे सामाजिक सभागृह जे आहे ते मल्टीपर्पज असणार आहे. तिथे अतिशय सुसज्ज असा एक हॉल आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी तिथे वेगवेगळी जागा ठेवलेली आहे. त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक 23चे सर्व नगरसेवक, माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, रुपालीताई निकुळे, शाहीनताई मिर्झा, चंद्रकांतजी खोडे आणि सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे मी देवयानीताई यांचे मनपूर्वक धन्यवाद मानते.
बोललो ना किती वेळा.
मंजूर करून घेतला, पण निधी अभावी तो रोड होत नव्हता. पण आपल्या आमदारांच्या माध्यमातून, एकमेव आमदार आहे महाराष्ट्रातले की त्यांनी विशेष निधी आणून तो अशोका मार्ग नाशिक महानगरपालिकेचे 13 कोटी रुपये.
याबाबत आपण
आज भाऊसाहेब हिरेनगरमध्ये 75 लक्ष खर्च करून सामाजिक सभागृहाचा भूमिपूजन सोहळा ह्या प्रभागातील सगळे आमचे ज्येष्ठ नगरसेवक, माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, आमच्या नगरसेविका रुपालीताई निकुळे, योगेशजी मस्के, आमचे ज्येष्ठ नगरसेवक चंद्रकांतजी खोडे, शाहीनजी मिर्झा, यशवंतजी निकुळे आणि ह्या प्रभागातील आमचे सगळ्या ज्येष्ठ नागरिक, मोठ्या प्रमाणामध्ये महिला आणि ज्येष्ठ नागरिक ह्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. गेल्या 10 वर्षामध्ये नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी अनेक कामं केली आणि कोट्यावधी रुपयाची कामं समाज उपयोगी जी आहे ही मी सातत्याने करत आलेली आहे आणि आजचा हे भूमिपूजन सोहळा करत असताना मनापासून नागरिकांना भेटून आनंद झाला.
त्या भूमिपूजनानिमित्त माननीय श्री घुगे सर, माननीय श्री आवटे साहेब, आमचे सहकारी नगरसेवक चंदूनाना, आपले आमदार आलेले आहेत. आणि आधी म्हणजे खरे म्हणजे बैठकीला जाऊन आलेले आहेत. अत्यंत धावपळीचं शेड्यूल आहे सगळ्यांचं. प्रिय सौ निकोळे, मिर्जाताई, आवटे साहेब, घुगे सर, मान्य सर फर्नांडे मॅडमचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दोघीची मस्के, संध्याताई, आमचे देवीदास कुलकर्णी साहेब, त्याच्यानंतर बाबा वाघ, मागे निकम साहेब, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सामाजिक सभागृहाचं भूमिपूजन जागा जर नसली, कोणते लहान सहान कार्यक्रम करायला तर काय होते आम्ही भोगले, तुम्ही पाहिलेलं असेल. आपल्या कॉलनीत ते लहान सहान कार्यक्रम, कुठे साखरपुडा असेल, कुठे काय असेल, मंगळागौर असेल, सगळे सामाजिक उपक्रम असले. यावेळेला जागा नसली तर कुठे ते जवळचं लहानसं का म्हणा कार्यालय पाहायचं. त्याच्यामुळे मॅडमनी अतिशय चांगली अशी अत्यंत भरघोस असा निधी दिलेला आहे. 75 लाख रुपये दिले आहे जागेला. संपूर्ण या भागामध्ये संपूर्ण भागामध्ये सामाजिक सभागृह नव्हतं. जे एक लहानसं हिरेनगरला आहे, पण ते फार मोठं नाही तसं, म्हणजे मुळात ते कॉलनी पुरतं मर्यादित आहे. त्याच्यामुळे चांगली अशी सोय संपूर्ण या भागातल्या लोकांना करून दिली, त्याबद्दल खऱ्या अर्थाने मान्य सौ फरांदे मॅडमचं मी मनापासून अतिशय कौतुक करतो. अनेक योजना त्यांनी नाशिकमध्ये राबवलेल्या आहेत. अनेक ते वाचायला गेलं तर एक दीड तास लागेल. तुम्ही इथला आपला गोल ग्राउंड घ्या, सगळ्या मोठ्या योजना आहे सगळ्या, बरेच अनेक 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 कामं त्यांनी केलेले आहेत. मुळात अत्यंत धडाडीचे त्यांचे, म्हणजे आज सकाळी जवळजवळ 9 वाजेपासून बिझी, तुम्ही लक्षात घ्या. ते आमचे माजी नगरसेवक कांबळे, उत्तमराव कांबळे होते, त्यांचं नेमकं आजचं हा ती त्यांची शोकसभा तिथे जाऊन आल्या. आमची विभागीय बैठक झाली तिथे जाऊन आल्या. <laughs> म्हणजे अत्यंत धावपळीचं शेड्यूल त्यांचं असतं. मी अतिशय मनापासून मॅडमचं कौतुक करतो आणि या ठिकाणी चांगला असा उपक्रम संपूर्ण सगळ्या लिंगायत कॉलनीपासून तर भाऊसाहेब हिरेनगरपर्यंत सगळ्यांनी याचा चांगल्या चांगल्या प्रकारे उपभोग घ्यावा. चांगली अशी वास्तू बांधल्यानंतर तुम्हाला ते समजेल किती चांगली असेल, त्याच्यामुळे त्याची निगा राखावी, संपूर्ण मेंटेनन्स ठेवावं असं मी तुमच्या सगळ्यांना आजच्या निमित्ताने आवाहन करतो. मॅडमला खूप खूप भाविक, म्हणजे पुढच्या 2 महिन्यामध्ये इलेक्शन येते, त्याच्यामुळे आपल्या सर्वांतर्फे संपूर्ण आपल्या प्रभागातर्फे शुभेच्छा देतो, थांबतो.
जवळपास 75 लाख रुपयाचा निधी, मोठा निधी या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यातलं मला वाटतं 18% हे GST असेल.
ह्या ठिकाणचे जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांना एवढंच सांगेल की लवकरात लवकर हे काम आपण पूर्ण करा आणि काम दर्जेदार करा. आपण सर्वजण मोठ्या संख्येने ह्या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. मागच्याच महिन्यामध्ये मी आपल्या भाऊसाहेब हिरेनगरमध्ये आम्ही सर्वजण येऊन गेलो आणि आज ह्या सभागृहाचं ह्या ठिकाणी भूमिपूजन सोहळा होतोय. मला मनापासून आनंद होत आहे. आमची विभागीय बैठक आता सुरू झालेली आहे आणि त्यामुळे आम्हाला सर्वांना तिथं जायचंय, त्यामुळे मी थांबते. आपल्या सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असाच राहू द्या आणि पुढच्या निवडणुकीमध्ये माझी तुमची परत भेट झाली नाही झाली पण तुम्हीच उमेदवार आहात असं समजून तुम्ही सर्वजण काम कराल आणि आपलं अधिकाधिक मतदान करून घेण्यासाठी आपण सर्वजण बूथवरती कार्यरत नानांच्या आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सोबत आपण व्हाल एवढी नम्रपणे विनंती करते. आपल्या मतदान बूथवरती जर 1200 मतदान असेल तर मला 900 950 मतदान आपलं पाहिजे.
महापालिकेचं जे टिपिकल सभागृह असतं तसं न होता आर्किटेक्टची नियुक्ती करून अतिशय योग्य पद्धतीने चांगला त्याला एक
पाठीशी राहा. तुमचा आशीर्वाद जसा मागच्या वेळा या पुढे राहू द्या एवढीच या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय.